Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो व्हिडिओच्या टायटलवरून तुमच्या लक्षात आलेला असेलच. हा जो प्रोजेक्ट आहे, मागील भागात आपण पार्ट 5चं काम पाहिलेलं आहे, या भागात पार्ट 6चं काम पाहायचं आहे. आणि मागील भागात लेडीज वारकरी संप्रदाय जे आहेत ते या पॉईंटपर्यंत आपण काम पाहिलेलं आहे. आणि या भागात हाताचं काम आणि पदर, साडीचा जो पदर आहे त्याचं काम जेवढं शक्य आहे तेवढं या भागात पाहूयात आपण. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि जॉईन व्हा आणि मेंबर व्हा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. स्टार्ट करूयात आपण ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळा पार्ट 6 सहाव्या भागाचं काम या ठिकाणी घेतलेलं आहे. तर हाताला हा सेड यूज करायचा आहे आपल्याला आणि नंतर पुढे पुन्हा हा सेड बदलून हाही सेड यूज करायचा आहे. या पॉईंटपासून, हा जो पॉईंट आहे या पॉईंटपासून स्टार्ट करायचा आहे. पहा फ्रेंड, स्टार्ट करूया. स्टार्टिंगला आपल्याला हा सेड यूज करायचा आहे आणि हा जो पॉईंट आहे या पॉईंट गोल राऊंडमध्ये हाफ डबल क्रोशा यूज करायचा आहे. गोल राऊंडमध्ये हे काम करायचं आहे हाफ डबल क्रोशाचं. गोल शेपमध्ये हा जो राऊंड आपण स्टार्ट केला आहे हा आपला फर्स्ट राऊंड आहे. आणि हातामध्ये आपल्याला तार यूज करायची आहे, तार घेतलेली आहे या पॉईंटला. हाफ डबल क्रोशा यूज करायचा आहे या पॉईंटला. पूर्ण गोल राऊंडमध्ये हे काम करायचं आहे. हळूहळू शेप पाहतच आपल्याला टाके टाकायचे आहेत गोल शेपमध्ये या पॉईंटला. आणि हाफ डबल क्रोशाने स्टार्ट केलेलं आहे. हे जे काम स्टार्ट केलं आहे ते हाफ डबल क्रोशाने स्टार्ट केलेलं आहे.
पहा, या पॉईंटपासून स्टार्ट केलेला आहे आणि या पॉईंटपर्यंत हे काम कंप्लीट करून घेऊयात आपण हा राऊंड. पहा फ्रेंड, पहिला जो राऊंड आहे तो कंप्लीट करून घेतलेला आहे. गोल राऊंडमध्ये हे काम केलेलं आहे, हाफ डबल क्रोशा. आणि सेकंड राऊंड स्टार्ट होत आहे या पॉईंटपासून. सेकंड राऊंड जो आहे तो बॅकलुकमध्ये हाफ डबल क्रोशा बुटका खांब वापरायचा आहे आणि प्रत्येक लुकमध्ये काम करायचं आहे. आणि ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत आपल्याला, जास्त वाढवायचे नाही आहेत, फक्त शेप पाहतच टाके वाढवायचे आहेत. गरज ज्या पॉईंटला पडेल त्या पॉईंटलाच टाके वाढवायचे आहेत. बॅकलुकमध्ये half double crochet second round. या पॉईंटला एक टाका वाढवत आहे, जास्तीचे वाढवायचे नाही आहेत, एक किंवा दोन टाके आपण शेप पाहत वाढवूयात आणि गरज ज्या पॉईंटला आहे त्या पॉईंटलाच वाढवायचे आहेत. जास्त जर टाके घेतले तर शेप जो आहे तो पूर्ण बिघडेल, त्याच्यामुळे जास्त टाके घेऊ नका. या पॉईंटला बॅकलुकमध्ये half double crochet second round. आणि हा जो राऊंड स्टार्ट केला आहे आपण या राऊंडमध्ये फक्त एकच टाका वाढवलेला आहे आणि पुढे गरज पडली तरच टाका वाढवायचा आहे. आणि या पॉईंटपासून जे स्टार्ट केलेलं आहे हे काम या पॉईंटपर्यंत, हा जो पॉईंट आहे तारेचा, या पॉईंटपर्यंत आपण हा शेड यूज करूयात आणि त्या पॉईंटला गेल्यानंतर तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. बॅकलुकमध्ये हाफ डबल क्रोशा, गरज पडली तर टाके वाढवायचे आहेत. आणि आत्ता आपण हा जो राऊंड स्टार्ट केला आहे तो हे जे काम आपण स्टार्ट केलं आहे ते या पॉईंटपर्यंत करून घेऊयात. तिथून पुढे आपल्याला उलनचा कलर चेंज करायचा आहे. पहा फ्रेंड, आपला सेकंड राऊंड कंप्लीट आहे आणि टाके वाढवण्याचं काम थांबवलेलं आहे. या ठिकाणी फक्त दोन ठिकाणी टाके वाढवलेले आहे, जास्तीचं वाढवलेलं नाही आहे, शेप पार्ट टाके वाढवलेले आहेत. आणि हे जे काम स्टार्ट केलेलं आहे आत्ता आपण या पॉईंटपर्यंत हे काम कंप्लीट करून घेऊयात, या पॉईंटपर्यंत तारेच्या. आणि तिथून पुढे उलनचा कलर चेंज करून टाके कमी करत हाताचा शेप द्यायचा आहे आणि कॉटन भरतच आपल्याला पुढे जायचं आहे. जोपर्यंत व्यवस्थित शेप येत नाही तोपर्यंत कॉटन भरायचं नाही आहे. जेव्हा शेप व्यवस्थित होईल या पॉईंटपर्यंत तिथून पुढेच कॉटन भरायचं आहे. आत्ता आपण हे जे काम स्टार्ट केलं आहे तारेचा हा जो पॉईंट आहे या पॉईंटपर्यंत हे काम करून घेऊयात. आणि गरज पडली तर टाके कमी पण करायचे आहेत राऊंडमध्ये, जास्तीचे कमी करायचे नाही आहेत, एक किंवा दोन टाकेच कमी करण्याची गरज पडणार आहे आपल्याला. आणि आत्ता हे जे काम स्टार्ट केलं आहे ते या पॉईंटपर्यंत, तारेचा हा जो पॉईंट आहे या पॉईंटपर्यंत करून घेऊयात.
पहा, थर्ड राऊंड या ठिकाणी घेतलेला आहे आणि या ठिकाणी हा लुक सोडून पुढच्या लुकमध्ये सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला एक टाका कमी केलेला आहे. स्टेप पाहतच टाके कमी करायचे आहेत आणि गरज ज्या पॉईंटला पडेल त्या पॉईंटलाच करायचे आहेत. बॅकलुकमध्ये हाफ डबल क्रोशा यूज केलेला आहे. इथून पुढे टाके कमी करायचे नाही आहेत, आपल्याला पुढे गरज पडणार नाही टाके कमी करण्याची. आणि दंड जो आहे तो या पॉईंटपर्यंत करून घेऊयात आपण हे काम. पुढे उलनचा कलर चेंज करून पुढचं काम करायचं आहे. पहा, या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि 4 राऊंड स्टार्ट आहे आपला या पॉईंटला आणि ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके कमी केलेले आहे, जास्तीचे कमी केलेले नाही आहेत. स्टेप पाहतच टाके कमी करण्याचं काम ठरवलेलं आहे आणि उलनचा कलर चेंज केलेला आहे. 4 राऊंडच ठेवलेले आहेत या साईडचे. पुढे राऊंडमध्ये टाके कमी करतच आपल्याला पुढे जायचं आहे, पण ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला कमी करायचे आहेत टाके. बॅकलुकमध्ये हाफ डबल क्रोशा आणि इथून पुढे काम करताना याच्यामध्ये कॉटन भरतच आपल्याला पुढे जायचं आहे. तार टाकून तारेवर काम करत जायचं आहे. पहा फ्रेंड, या पॉईंटला हे जे कॉटन आहे ते यूज करतच आपल्याला पुढे जायचं आहे. स्लीव्हपर्यंत आपलं काम झालेलं आहे. कॉटन व्यवस्थित भरून घेऊयात. पहा, या पॉईंटपर्यंत कॉटन आपलं भरून झालेलं आहे आणि शेप पाहतच टाके कमी करण्याचं काम ठरवायचं आहे. राऊंडमध्ये बॅकलुकमध्ये हाफ डबल क्रोशा बुटका खांब वापरलेला आहे. पुढे या साईडचं काम स्टार्ट होत आहे. पॉईंटला हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला एक टाका कमी झालेला आहे. शेप पाहता टाके कमी करण्याचं काम ठरवायचं आहे, जास्तीचं कमी करायचं नाही आपल्याला. आणि बॅकलुकमध्ये हाफ डबल क्रोशा हे जे काम तयार केलं आहे ते शेप टाके कमी करत आपल्याला ताराचा हा जो पॉईंट आहे या पॉईंटपर्यंत यायचा आहे, त्या पॉईंटपर्यंत जाऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, टाके कमी करत या पॉईंटपर्यंत, ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटलाच कमी केलेले आहे, जास्तीचे कमी केलेले नाही आहेत. आणि इथून पुढे आपल्याला हा हाताचा पंजा जो आहे त्याचा शेप द्यायचा आहे. दोन्ही लुकमध्ये सुई टाकायची आहे, बॅक फ्रंट दोन्ही लुक सुईवर घेऊन दोन्ही साईडचे दोन्ही लुक सुईवर घेऊन हाफ डबल क्रोशा या पॉईंटला, या साईडचे दोन्ही लुक आणि पुढच्या साईडचे दोन्ही लुक सुईवर घेतलेले आहेत आणि हाफ डबल क्रोशा दोन्ही साईडचे दोन्ही लुक सुईवर घेऊन हाफ डबल क्रोशा यूज केलेला आहे. पुढे राऊंडमध्ये आपल्याला टाके वाढवायचे आहेत, सेकंड राऊंडला टाके वाढवायचे आहेत आपल्याला. फर्स्ट राऊंड प्रत्येक लुकमध्ये काम केलेलं आहे, दोन्ही साईडचे दोन्ही लुक सुईवर घेऊन back front half double crochet टाकलेला आहे. या पॉईंटला 1 2 चेन, या पॉईंटला दोन्ही लुक सुईवर घेऊन back front half double crochet, पुन्हा त्याच लुकमध्ये दुसरा हाफ डबल क्रोशा, या लुकमध्ये 2 हाफ डबल क्रोशे टाकलेले आहेत. या पॉईंटलाही 2 हाफ डबल क्रोशे टाके वाढवलेले आहेत. या पॉईंटला प्रत्येक लुकमध्ये टाके वाढवायचे आहेत या राऊंडमध्ये. सेकंड राऊंड आहे आपला हा आणि प्रत्येक सेकंड राऊंडमध्ये प्रत्येक लुकमध्ये 2 हाफ डबल क्रोशे ठेवलेले आहेत. ते पाचच टाके वाढवलेले आहेत. या पॉईंटला 1 हाफ डबल क्रोशा आणि 2 हाफ डबल क्रोशा, बुटका खांब वापरलेला आहे. पुढचा जो राऊंड आहे तो बॅक लुकमध्ये, सॉरी दोन लुकमध्ये काम करायचं आहे. जेवढे टाके आहेत तेवढ्या काम करायचं आहे या राऊंडमध्ये. हाफ डबल क्रोशा दोन्ही लुक सुईवर घेऊन half double crochet, back front दोन्ही लुक सुईवर घेतलेले आहेत आणि हाफ डबल क्रोशा. या राऊंडमध्ये टाके वाढवलेले नाही आहेत, जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम केलेलं आहे. पुढचा जो राऊंड आहे तो त्या राऊंडमध्ये आपल्याला बोटांचा शेप द्यायचा आहे. या पॉईंटला बोटांचा शेप 1 2 3 4 चेन, पहिल्या चेनमध्ये डायरेक्टली सुई टाकून लॉक करायचा आहे आणि या पॉईंटला आणखी एकदा लॉक करायचा आहे.
पुन्हा 1 2 3 4 चेन, दोन्ही लुकमध्ये, सॉरी पहिल्या लुकमध्ये सुई टाकून लॉक करायचा आहे आणि आणखीन एकदा लॉक करायचा आहे. पुन्हा 1 2 3 4 चेन, पहिल्या लुकमध्ये डायरेक्टली सुई टाकून लॉक करायचा आहे. आणखीन एकदा लॉक. आपले 3 टाईम रिपीट झालेलं आहे. 2 3 4, 4 टाईम रिपीट झालेला आहे आपलं. आणखीन 1 टाईम राहिलेला आहे. 1 2 3 4, 1 2 3 4 चेन, पहिल्या चेनमध्ये डायरेक्टली सुई टाकून लॉक करायचा आहे आणि आणखीन एकदा लॉक. आपल्या बोटांचा जो शेप आहे तो देऊन झालेला आहे. दुसरा जो हात आहे तोही असाच तयार करायचा आहे. या पॉईंटला कट करून उलटं काढायचं आहे आणि लॉक मारायचा आहे. हाताचं जे आहे ते कंप्लीट आहे. या पॉईंटला या हाताचं काम आपलं कंप्लीट आहे. पुढे जेंट्स जे वारकरी आहेत त्याच्या हाताचं काम स्टार्ट केलेलं आहे, असंच काम केलेलं आहे. फक्त व्हाईट शेड जो आहे तो या पॉईंटपर्यंत आपल्याला घ्यायचा आहे आणि पुढे पंजाला फक्त हा शेड यूज करायचा आहे. जेंट्सला सेम असंच काम जेंट्सलाही करायचं आहे. कंप्लीट करून घेऊयात आपण हे काम. पहा, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि इथून पुढे तुळशी वृंदावन जे आहे ते आपल्याला डोक्यावर द्यायचं आहे आणि या तुळशी वृंदावनच्या साईडनी आपल्याला या साईडनी हा जो साईड आहे या साईडनी सिंगल क्रोशा गोल राऊंड टाकायचा आहे आणि तुळशी वृंदावन तयार करायचं आहे. या पॉईंटला पूर्ण सिंगल क्रोशा मुकाखांब वापरलेला आहे. पूर्ण गोल राऊंडमध्ये आपल्याला हे काम करायचं आहे. सिंगल क्रोशा वापरलेला आहे, मुकाखांब वापरलेला आहे. शेप पाहतच हे काम करत राहायचं आहे.
गोल राऊंडमध्ये आपल्याला हे काम करायचं आहे. फर्स्ट राऊंड आहे हा आपला. हे जे काम स्टार्ट केलं आहे ते या पॉईंटपर्यंत करून घेऊयात. पहा फ्रेंड, गोल राऊंडमध्ये हे काम करत आणलेलं आहे. सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. पूर्ण शेप पाहतच हे काम केलेलं आहे. फर्स्ट राऊंड आहे हा आपला. या पॉईंटपर्यंत येऊयात आपण हे काम कंप्लीट करत. पहा, या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. आणि इथून पुढे काम करताना सेकंड राऊंड जो आहे तो बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा आणि टाके वाढवत जायचं आहे. या पॉईंटपासून पुढे पहिला लुक जो आहे त्यामध्ये 2 सिंगल क्रोशे घेतलेले आहेत आणि दुसरा जो सेकंड लुक आहे बॅकलुकमध्ये करत चाललेला आहोत. आणि ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहे, जास्तीचे वाढवायचे नाही आहेत. स्टेप पाच टाके वाढवत जायचे आहे. आत्ता आपण 2 पॉईंटला टाके वाढवलेले आहेत. या पॉईंटला बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा, या पॉईंटला एक टाका वाढवत आहे. राऊंडमध्ये टाके वाढवण्याचं काम जे आहे ते शेप पाहतच ठरवायचं आहे, जास्तीचं वाढवायचं नाही आपल्याला. आणि हे जे काम स्टार्ट केलं आहे ते या पॉईंटपर्यंत करायचं आहे. जोपर्यंत गरज आहे तोपर्यंत टाके वाढवायचे आहेत. सेकंड राऊंड आहे हा आपला. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. या पॉईंटलाही एक टाका वाढवलेला आहे. गरज ज्या पॉईंटला आहे त्या पॉईंटला टाके वाढवलेले आहे, जास्तीचे वाढवलेले नाही आहेत. स्टेप पाच टाके वाढवण्याचं काम ठरवलेलं आहे. या पॉईंटला एक टाका वाढवत आहे, गरज आहे. आपला हा सेकंड राऊंड आहे. सेकंड राऊंड कंप्लीट होत आलेला आहे या पॉईंटला. पहा, जोपर्यंत गरज आहे तोपर्यंत टाके वाढवायचे आहेत. या पॉईंटपर्यंत आपण हे काम कंप्लीट करून घेऊयात. इथून पुढे काम करताना एकही टाका वाढवायचा नाही आहे. जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करायचं आहे. जोपर्यंत हा शेप येत नाही तोपर्यंत आपल्याला हे रिपीट करायचं आहे. आत्ता सेकंड राऊंड आपला कंप्लीट आहे या पॉईंटला आणि हा जो शेप आहे तो असा झालेला आहे. या पॉईंटपर्यंत येऊयात. जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करत.
बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा जेवढे टाके आहेत तेवढ्यावरच काम करायचं आहे. इथून पुढे काम करताना कंप्लीट करून घेत आपण हे काम. पहा फ्रेंड, इथून पुढे तुळशी वृंदावनसाठी जे वापरलेलं आहे त्याला पकडूनच काम करत जायचं आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा या पॉईंटला हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला एक टाका कमी झालेला आहे. ते पाहतच टाके कमी करत जायचं आहे. जोपर्यंत गरज आहे तोपर्यंत टाके कमी करायचे आहेत. या पॉईंटला गरज ज्या पॉईंटला आहे त्या पॉईंटला टाके कमी करत पुढे जायचं आहे. या पॉईंटला ह्या पहिला टाका सोडून दुसऱ्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला एक टाका कमी झालेला आहे. असेच राऊंडमध्ये टाके कमी करत आपल्याला हे जे तुळशी वृंदावन जे आहे त्याचा वरचा जो पॉईंट आहे त्या पॉईंटपर्यंत जायचं आहे. या पॉईंटला हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला एक टाका कमी झालेला आहे. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके कमी केलेले आहेत, जास्तीचे कमी केलेले नाही आहेत. जे पाहतच टाके कमी करण्याचं काम ठरवलेलं आहे. राऊंडमध्ये हा जो आपण हे जे काम स्टार्ट केलं आहे ते या पॉईंटपर्यंत करून घेऊयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला काम आलेलं आहे आणि या पॉईंटला कट करून उलटं काढायचं आहे आणि लॉक मारून घ्यायचं आहे. इथून पुढचं जे काम आहे ते आपण पुढील भागात पाहूयात. या भागात दाखवणं शक्य नाही आहे. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत बाय, thank you.